Mumbai Grahak Panchayat पेठेमध्ये, पंचायत पेठेत आपण वितरणाचा जो स्टॉल लावतो तो का लावतो, आपली ग्राहक चळवळ कशा पद्धतीने चालते हे आपल्याला प्रत्येक घरोघरी त्याचा प्रचार व्हावा ह्याकरता आपण ही पेठेमध्ये आपण वितरणाचा स्टॉल लावतो आणि आपण कसा चांगला माल देतो आणि त्याचा दरही कसा रास्त भावात आपण प्रत्येक वस्तू देतो हे आपण दाखवतो. संघ उघडायचा असेल तो कशा पद्धतीने उघडावा, आपल्याकडे कशा पद्धतीने काम चालतं, या सर्व प्रकारची माहिती आपण ग्राहक पेठेमध्ये देतो. आणि आपण एक वही ठेवलेली असते, त्याच्यामध्ये जर इच्छुक कोणाला असेल की कोणाला नंतर संघ उघडायचा असेल किंवा काही असेल तर ते त्याच्यामध्ये नंबर लिहितात. मग आपण त्याच्यानंतर सगळ्याचा अभ्यास करतो आणि मग त्यांना फोन करतो आणि मग त्यांच्याशी संपर्क करून तिथे आपण जाऊन नवीन संघ उघडतो.
Mumbai Grahak Panchayat पेठ, सूर्यवंशी क्षत्रिय हॉल, वीर सावरकर मार्ग, केटरिंग कॉलेज समोर, दादर पश्चिम. 9 सप्टेंबर ते 16 सप्टेंबर, दुपारी 12 ते रात्री 8:30. शनिवार, रविवार आणि सुटीच्या दिवशी सकाळी 11 ते रात्री 8:30. ग्राहक हिताय, ग्राहक सुखाय.
ग्राहक हिताय ग्राहक सुखाय.